मी Bhushan Joshi, Nature Care Fertilizer Vita कंपनीचा प्रतिनिधी आहे. आपण बंडा पाटील हुपिरे यांच्या शेतामध्ये आहोत. नमस्ते, आपलं नाव काय पूर्ण?
नमस्कार, माझं नाव बंडा दत्तू पाटील, राहणार खोपेरे. माझा फोन नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट चौऱ्याहत्तर ब्याण्णव ब्याण्णव.
अं, मागच्या वर्षी खोडव्या तुम्ही जे होतं तुम्ही केलं, अं, लावण कधी तुटली होती मागच्या वर्षी?
लावण डिसेंबरमध्ये तुटली ती माझी लावण.
ठीक आहे. तर आपण याच्यानंतर ठिबकवर आहे सगळं तुमचं?
हां, हे ठिबकवर आहे.
ठिबकवर होतं. तर समजा उ- लावणीला किती टन पडलं होतं यामध्ये?
गेल्या वर्षी लावणीला सत्तर टन पडलं तर
बरं. आणि आता हे खोडवं तुटून किती दिवस झालं तुमचं?
आता हे तुटून पाच सहा दिवस झालं असतील.
बरं. साधारण खोडवं किती टन गेलं?
पडवं शहात्तर टन झालं, शहात्तर पॉईंट सहाशे काहीतरी झाले असं काहीतरी झालं.
बरं बरं. आपण नेचर केअर फर्टिलायझर कंपनीची कुठली कुठली उत्पादनं वापरली ती ठिबकला?
ठिबकला सुपरवरा सहा किलो वापरलं तर, आणि पृथ्वी ते आठ दहा चौतीस शून्य ते आठ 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 किलो वापरलं ते आठ.
हां. आणि पृथ्वीरीच दहा चौतीस शून्य आठ किलो. बरं. आणि त्या बाकीचा रासायनिक खताचा डोस घेतला होता?
बाकीचा काय जोशी साहेबांनी दिलेला ते सगळा वापरला होता, पण ते सव्वीस डोस काय झाले नाहीत माझे, वीसच झाले लाईट नसल्यामुळं.
बरं बरं बरं. हं.
तरी पण उत्पन्न छान मिळालं मला.
बरं. पूर्वी खोडव्याचं उत्पादन किती निघत होतं?
कोळव्याचं फक्त काय टनानंच पडतं गुंठ्याला, त्यावेळी पन्नास टन पडत, त्यावेळी आता जवळजवळ शहात्तर टन झालेला आहे, म्हणजे पंचवीस सव्वीस टनाचा फायदा झालेला आहे.
गुंठ्याला पन्नास गुंठ्यात पन्नास टन टन झालेला आहे, फरक पडलेला आहे. मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल? मी सुपर ओव्हर आणि पृथ्वी दहा चौतीस शून्य ह्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां, हे जोशी साहेबांनी दिलेले प्रोडक्ट एकदम उत्तमच आहे, ते ते सर्व शेतकऱ्यांनी वापरावं ही माझी विनंती आहे शेतकऱ्यांना, आणि कमी खर्चात जास्त उत्पादन घ्यावं एवढीच विनंती.
धन्यवाद.
धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.